महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्या मॉर्निंग वॉकमध्ये आमदार विजयकुमार देशमुख यांच्यासह नेतेगण आणि पदाधिकारी सहभागी होते.
भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांना सोलापूरकरांचा जोरदार प्रतिसाद मिळत आहे. रविवारी सकाळी मॉर्निंग वॉकवेळी आमदार राम सातपुते यांच्याशी विकासाची चर्चा करण्याकरता सोलापूरकर एकवटले होते. यावेळी माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख, शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांची प्रमुख उपस्थिती होती. भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी विणकरबाग आणि वाल्मिकी उद्यान इथं सोलापूरकरांशी संवाद साधत त्यांची मतं जाणून घेतली. यावेळी नागरिकांनी सोलापूरकरांच्या अपेक्षा सांगत त्या पूर्ण करण्याबाबत चर्चा केली. भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी नागरिकांशी थेट संवाद साधण्यासाठी आपण आलो आहोत. सोलापुरातील युवकांना सोलापुरातच काम मिळावं, I T park, textile park, garment park व्हावं, सोलापूरकरांना पिण्याचं पाणी मुबलक प्रमाणात मिळावं, विमानतळ व्हावं अशी आपली भूमिका असल्याचं आमदार राम सातपुते यांनी यावेळी म्हटलं.